कारखान्यांना ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांना रस्त्यात अडवून मारहाण करत ट्रॅक्टर पळवून नेणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जेरबंद केलंय. सहा आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलं असून मुद्देमालही हस्तगत करण्यात आलाय. अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा आणि श्रीरामपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत साखर कारखान्यात ऊस घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टर चालकांना मारहाण करून ट्रॅक्टर पळवून नेल्याच्या घटना घडल्या आहेत. अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नेवासा तालुक्यात कारवाई करत सहा आरोपींना जेरबंद केलं. इब्राहिम शेख, शकील शेख, विशाल बर्डे, अक्षय जमधडे, सोहेल शेख आणि विवेक शिंदे या सहा आरोपींना चोरीस गेलेल्या दोन ट्रॅक्टरसह अकरा लाख सदतीस हजारांच्या मुद्देमालासह ताब्यात घेतलं आहे.
नेवासा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बावीस तारखेला एक ऊसाचा ट्रॅक्टर घेऊन जात फिर्यादी जात असताना त्याला रस्त्यात अडवून त्याला धारदार शस्त्राचा धाक दाखवून आणि त्याला स्विफ्ट या गाडीमध्ये बसवून आणि त्याचं ट्रॅक्टर हे बळजबरीने चोरून नेल्याची घटना झालेली होती. तशीच घटना Shriram police station Shrirampur police station हद्दीमध्ये पण झालेली होती. गुन्हा हा गंभीर स्वरूपाचे असल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे P S I Gore, P S I Dhakrao आणि त्यांच्यासोबतचं पथक नेमण्यात आलेलं होतं. पथकाने पथकाने गुन्ह्याचा बारकाईने अभ्यास करून माहितीच्या आधारे अल्लाउद्दीन उर्फ अली इब्राहिम शेख राहणार कोल्हार याचा समावेश असल्याची पथकाला खात्री पटली. पथकाने त्याला ताब्यात घेतला असता त्याने त्याचे इतर सहा साथीदार यांचेसह मिळून हा गुन्हा केल्याची कबूल दिलेली आहे. गुन्ह्याच्या तपासकामी आरोपितांकडनं एक एअर पिस्टल, लोखंडी कट्टी, रोख रक्कम, गुन्ह्यात वापरले स्विफ्ट कार तसेच चोरीला गेलेले दोन ट्रॅक्टर हे हस्तगत करण्यात आलेले आहे.